नमस्कार. काल गुढीपाडवा होता. गुढीपाडव्यानिमित्त मनसेचा गुढीपाडवा मेळावा होता. राज ठाकरे यांचं भाषण. राज ठाकरे यांचं भाषण म्हणजे तुफान गर्दी. गर्दी कधीही लपून राहिलेली नाहीये. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या भाषणाकडे होते. राज ठाकरे हे काय बोलणार, कोणावर निशाणा साधणार याकडे सर्वांचेच लक्ष होतं. तर काल त्यांनी त्यांचं जे कुंभमेळ्याबद्दलचं जे मागे वाक्य होतं, भरपूर चर्चेमध्ये आलेलं होतं, तर त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. मागे काही दिवसांपूर्वीच त्यांच्याकडे जेव्हा कुंभमेळ्याचं पाणी आलं, त्यांनी पिण्यास नकार दिला होता. त्याबाबत भरपूर चर्चा झाली, भरपूर वेगवेगळे वादविवाद निर्माण झाले होते. तर त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. तर काल राज ठाकरे म्हणाले, मी कुंभमेळ्याचा अपमान केला, मी कुंभमेळ्याचा अपमान केला असं म्हणणारे मूर्ख आहेत. गंगा नदीची परिस्थिती अत्यंत विदारक आहे. गंगा नदीचा साफसफाईसाठी आतापर्यंत 33,000 कोटींचा खर्च झालेला आहे. जवळपास 33,000 कोटींचा खर्च झालेला आहे. तिकडच्या घाटावरती तिथे प्रेत जाळली जात आहे. नुसतं आपलं अग्नी दिल्यासारखं करतात आणि ढकलून देतात पाण्यामध्ये. आपल्या देशामधल्या नद्यांची अत्यंत भीषण अशी अवस्था झालेली आहे. तर त्यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं की त्यांनी कुंभमेळ्याचा कोणताही अपमान केलेला नाहीये. त्यांनी संपूर्ण गंगा नदीची अवस्था सांगितली, सध्या जी आहे ती अवस्था सांगितली, संपूर्ण गोष्टी त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांनी गंगा नदीची सध्याची जी परिस्थिती आहे, जी अवस्था आहे, त्याचा संपूर्ण जवळपास 1 मिनिटाचा, जवळपास 1 ते 2 मिनिटाचा त्यांनी व्हिडिओ दाखवला की आज गंगा नदीची अवस्था काय आहे. त्यांनी संपूर्ण गोष्टी त्या व्हिडिओमध्ये दाखवल्या. पुढे नद्यांबाबत बोलताना राज ठाकरे म्हणाले, महाराष्ट्रामधील नद्यांची देखील हीच अवस्था आहे, हीच परिस्थिती आहे. मुंबईत 5 नद्या होत्या, त्यातल्या 4 नद्या मेल्या, मेल्या नाही तर मारल्या. तर काल राज ठाकरे यांनी भरपूर विषयांवर हात घातला, भरपूर गोष्टींची चर्चा केली. वेगवेगळे विषय होते, त्यामध्ये EVM, पहिला हल्ला त्यांचा EVMवर होता. त्यानंतर लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, मी आधीच सांगितलं होतं तुम्हाला, हेही ते म्हणाले. त्यानंतर आपण जर पाहिलं तर त्यांनी लाडकी बहीण योजनेवर किती खर्च होतोय त्याबद्दल सुद्धा चर्चा केली. अजून भरपूर विषय त्यांनी या भाषणामध्ये घेतले होते, जसं की मराठी भाषेचा होणारा अपमान. आता सध्या बघतोय आपण भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी, कधी नाशिक, कधी नांदेड, कधी मुंबई, तर कधी नागपूर, वेगवेगळ्या ठिकाणी मराठी भाषेचा तसेच मराठी माणसाचा अपमान होतोय. तर त्याबद्दल सुद्धा राज ठाकरे यांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे. मराठी माणसाबद्दल, मराठी भाषेबद्दल राज ठाकरे पुढे म्हणाले की प्रत्येक राज्याची एक राज्यभाषा आहे, त्या राज्यामध्ये त्या राज्यभाषेचा मान राखला गेलाच पाहिजे. महाराष्ट्रात मुंबईमध्ये मराठीचा मान राखलाच गेला पाहिजे. तुम्ही मराठी म्हणून कडवटपणे उभे राहिले पाहिजे, असे ते म्हणाले. यापुढे ते म्हणाले की महाराष्ट्रात प्रत्येक बँकेत मराठी बोलली जाते का ते चेक करा, असंही ते म्हणाले.
काल राज ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये प्रत्येक विषयावर, लाडकी बहीण असू द्या, EVM असू द्या, वेगवेगळ्या विषयावर चिमटा काढलेला आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांना आम्ही सोबत आहोत असंही ते म्हणाले. राज ठाकरे याबाबत म्हणाले की तुमच्या हातात चांगलं राज्य, तुमच्या हातात चांगलं राज्य आलेलं आहे, सुसंस्कृत राज्य आलेलं आहे, याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीनं मराठी माणसाकडे पाहणार असाल, चांगल्या पद्धतीनं जर मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा पाठिंबा तुम्हाला निश्चित राहील, पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा, असंही राज ठाकरे म्हणाले. तर जवळपास 1 तास हे भाषण होतं, वेगवेगळे विषय होते. नक्की संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर राज ठाकरे यांनी कुंभमेळ्याबद्दल जे मागे वक्तव्य केलं होतं त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिलेलंच आहे की त्यांनी कोणताही कुंभमेळ्याचा अपमान केलेला नाहीये, असं म्हणणारे मूर्ख आहेत, असं संपूर्ण गोष्टीचं त्यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे. नक्कीच तो व्हिडिओ संपूर्ण बघू शकता तुम्ही. बाकी ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कालचं राज ठाकरे यांचं कालचं भाषण, गुढीपाडव्यानिमित्त कालचं भाषण तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर देखील करा. धन्यवाद.